लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रीय ऐक्याच्या संकल्पनेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अधिक व्यापक सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक स्वरूप दिलं. त्याच वारशाचा अभिमानानं पुढे नेणारे विलेपार्ले जुहू सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गेली 17 वर्षे अंधेरी पश्चिम विधानसभा क्षेत्रात आपली छाप सोडत आहेत. या मंडळाची सुरुवात शिवसेना संघटक संजय मानाजी कदम यांनी एक कट्टर शिवसैनिक म्हणून केली. दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप, मोफत टॅब वितरण, महिलांसाठी प्रोत्साहनपर कार्यक्रम तसंच भाविकांसाठी दररोज महाप्रसादाचं वाटप अशा विविध उपक्रमांमुळे मंडळानं सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावर्षी देखील विलेपार्ले मोरयाच्या चरणी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. त्यात विशेष म्हणजे माजी मंत्री, शिवसेना उपनेते आणि विभाग प्रमुख अनिल परब, सिने अभिनेते जितेंद्र कपूर, शिवसेना माजी खासदार अनंत गीते, खासदार प्रियंका चतुर्वेदी, शिवसेना उपनेते अमोल भैया कीर्तीकर यांच्यासह अनेक राजकीय, सिनेसृष्टीतील तसंच स्थानिक मान्यवरांनी भेट देऊन आशीर्वाद दिलेत. यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, आर्थिक मदतही देण्यात आली. 11 दिवसांच्या भक्तिमय उत्सवानंतर आज विलेपार्ले मोरया बाप्पा यांच्या विसर्जन सोहळ्याला मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. ढोल ताशा, लेझिम बँड पथकांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतून महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा जपली गेल्याचं दृश्य भाविकांना अनुभवायला मिळालं. विसर्जन सोहळ्याला मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थिती दर्शवली. या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित भाविकांनी मंडळाचे आयोजक संजय मानाजी कदम यांचे मनापासून कौतुक केले. विलेपार्ले जुहू सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आज परिसरातील आदर्श मंडळ म्हणून नावारूपाला आले आहे.
खूपच भक्तिमय वातावरण आहे आणि सर्वात जास्त कौतुक करावं असं वाटतं ते ऑर्गनायझर्सचं, कारण मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित आहेत, पण कुठेही काही गालबोट लागू न देण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. महिला बाउन्सर्स सुद्धा त्यांनी अरेंज केलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचं ट्रॅफिक कंजेशन न होता, कुठल्याही प्रकारची अघटित घटना न घडता जो काही कार्यक्रम सर्वांनी ऑर्गनाईज केला आहे, तर त्याच्यासाठी खूप कौतुक करावं असं वाटतं ऑर्गनायझर्सचं सुद्धा. 11 दिवसाचा हा काही सोहळा होता.
बहुत बढ़िया कर रहे हैं. इनफैक्ट मैं यहाँ पे 1 घंटे से खड़ी हूँ, जाने का मन ही नहीं कर रहा है. कुछ ना कुछ अलग तरीके से कर रहे हैं. पहले वो बैंड बाजा लगा है, अभी इन लोग उनके हिसाब से उन लोग डांस कर रहे हैं. बापा के लिए बहुत अच्छा लगा. अभी जिस हिसाब से उन लोग घर की जिम्मेदारी कर रहे हैं, प्लस बापा के लिए तैयारी कर रहे हैं, बहुत बहुत बड़ा काम कर रहे हैं. बहुत बहुत, मतलब ऐसा है ना कि हम तुलना ही नहीं कर सकते.
आज आम्ही 10-11 दिवस बाप्पाचे आम्ही आतुरतेने, म्हणजे बाप्पा यायच्या आगमनाच्या वेळी आम्ही इतक्या आतुरतेने वाट बघतो त्याची. नंतर आम्ही विसर्जनाच्या त्याच्या आम्ही जेव्हा निरोप द्यायच्या वेळ येतं तेव्हा आम्हाला खूप मनापासून आणि अतिशय आम्हाला सगळ्यांना खूप दुःख होतं.
जे सादरीकरण त्याचं होतं ते एकदम म्हणजे बघण्यासारखं होतं. आज या ठिकाणी महिलांना सगळ्या बाबतीतच प्राधान्य दिलं जात आहे.
आज एका महिलेला जरी वाद्य वाजवता आलं नाही तरी तिला एखाद्याच्या वेळ आली तर कानाखाली वाजवता आली पाहिजे, एवढंच मी सांगेन. आज या मंडळाचे अध्यक्ष आणि विधानसभा संघटक संजय मानाजी कदम असे सांस्कृतिक कार्यक्रमाला नेहमीच प्राधान्य देतात, जसे की भजन, लेझिम, ढोल, त्यासोबतच आधुनिक कार्यक्रमाला देखील प्राधान्य देतात आणि त्यातूनच महिलांना या ज्या विधानसभेत आहे ते फुली एम्पॉवरमेंट मिळतं. हे एक चांगली बाब या विधानसभेत बघण्यासारखी आहे.
आपणच आपली संस्कृती जपली पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती आहे लेझिम खेळणं. म्हणजे जनरली विसर्जनाला कोणी लेझिम ठेवत नाही, पण यांनी ठेवलंय ते खूप छान वाटतंय. मराठी संस्कृती जपल्याचा अभिमान वाटतोय.
माझ्या छोट्या मुलाला, 4 वर्षाच्या मुलाला माझ्या सासूकडे सोडून आली आहे आणि माझ्या नवऱ्याने घरातल्या जेवणाची काळजी घेतलेली आहे.
महिनाभर अगोदर आम्ही सगळ्या जॉबला जाणारे आहे, तरी वेळ काढून संडेचे आम्ही प्रॅक्टिस करतो.
सगळे जास्त करून ह्याच्यामध्ये वर्किंग वुमन्स आहोत. ऑफिस, घर सांभाळून जास्त करून सॅटर्डे संडेला जेव्हा सुट्टी असते त्यावेळेला आमची प्रॅक्टिस होते. ते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपली संस्कृती जपलीच पाहिजे. त्यासाठी थोडा तरी हा वेळ काढलाच गेला पाहिजे. घर संसार काय आहेत, पण स्वतःची आवड जपणं ही खूप महत्वाची आहे.
आमच्या पथकाचं हेच आहे की आम्ही लोकांशी इंटरॅक्शन करतो, त्यांची दाद मिळते तर आम्ही खुश होतो, आम्हाला समाधान वाटतं त्याच्यात.